नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलक सर. म्हणजे आता मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे भरपूर सारे विद्यार्थी पण बघत असतील. एक ते भाग मिल्खा भाग मधला एक सीन आहे.
हां.
ते काय करतात की माझ्या मते ऑस्ट्रेलियाला जातात आणि तिथे गेल्यावरती ते त्यांना पहिल्यांदाच गोऱ्या गोऱ्या मुली बघायला भेटतात.
हां, हां. हां, हां.
मग ते इतके ड्रिंक करतात त्या दिवशी रात्री, इतकी बिअर पितात की दुसऱ्या दिवशी ते मॅचला क्वालिफाईंग मॅचलाच क्वालिफाय होत नाही आणि त्यांना घरी यावं लागतं.
हां, हां.
मग ते आरशासमोर जातात आणि असं स्वतःला मारतात, नाही तू क्यू पीछे रह गया, क्योंकि तुझे डिस्ट्रॅक्शन मिला लडकी.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर इंडियात येतात, इंडियातली एक अतिशय सुंदर स्त्री म्हणता येईल जी त्यांच्या समोर स्विमिंग पूलमध्ये येते आणि त्यावेळेस ते तिला ते डायलॉग देतात, गलती तेरी नाही है, गलती मेरी है, मैं भटक जाता हूँ.
हां. <chuckles>
आणि मग त्यानंतर ते जे फोकस करतात म्हणजे अक्षरशः माउंटेनवरती जाऊन ते रनिंग करून पर अक्षरशः त्यांच्याकडून पर अगदी रक्ताच्या उलट्या होतात, पण अगेन he prove himself आणि मिल्खा सिंगचा त्यांनी किताब घेतला आणि आजपर्यंत 80 पैकी 77 पेक्षा जास्त तर रेस त्यांनी जिंकलेले आहेत बुवा.
हां, बरोबर. हां. हां, हां.
म्हणजे त्या लेवलला तो व्यक्ती जाऊन पोहोचलाय ओनली because of focus. म्हणजे हा पॉईंट मला तुमचा खूप आवडला की सध्या माझा फोकस फक्त आणि फक्त काम आहे.
100% कामावर.
आणि माझाही तो अनुभव आला की मी जानेवारीपासून आजपर्यंत जेव्हा माझ्या कॉन्टेंट क्रिएशनवरती फोकस केला तर जी ग्रोथ मला 9 वर्षात नाही भेटली ती ग्रोथ सोशल मीडियावरती मला आज फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये भेटली बुवा.
बरोबर. हां. हां, हां. बरोबर.
सो डेफिनेटली हा खूप छान पॉईंट होता, पण तरी पण मी पुन्हा त्या मुद्द्याला हात घालणार आहे, कारण माझ्या मुद्द्याचं मला उत्तर भेटलेलं नाही आणि जोपर्यंत मला मुद्द्याला उत्तर भेटत नाही तोपर्यंत मी मुद्दा सोडत नाही. तर 10वी पर्यंत तरी एखादी क्रश असेल ज्यावेळेस तुम्ही मॅचवर नव्हतात.
आता म्हणजे ते सांगायचं झालं म्हणजे 10वी पर्यंत आणि 12वी पर्यंत एक वेगळाच आपल्याकडं लोड असतो, म्हणजे नाही का एवढे टक्के पडले पाहिजे, घरातल्या एवढ्या पोराला एवढे मार्क नाही.
स्मार्ट है अरे बंदा, ये बंदा बोलता हीच नहीं है.
<chuckles> नाही, आता रिअल परिस्थिती सांगतो.
<laughs>
म्हणजे 11वीला आलो, सायन्सचा लोड, म्हणजे सायन्स फील्ड घेतलं, विषय निघणं महत्वाचं आहे, पास होणं महत्वाचं, टक्के तर लांबची गोष्ट आहे, पास झालं पाहिजे पहिलं, असा विषय आहे.
बर, परत जाऊ द्या, चला. क्लास मधल्या पोरी ज्यावेळेस तुम्ही क्लासमध्ये एंटर करतात ऍज अ इन्फ्लुएन्सर, मग काय काय नेमकं ज्यावेळेस समजा तुमची एखादी व्हिडिओ व्हायरल झाली आणि त्याच्यानंतर क्लासमधल्या मुलींची रिॲक्शन आणि पोट्ट्यांची रिॲक्शन, आपल्या मित्र काय म्हणतात, त्याच्यात मी जास्त इंटरेस्टेड आहे.
हम्म. हां. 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 नाही, आता मित्रांचं कसं आहे माहिती का, सगळे मित्र माझ्यासोबतच राहतात, म्हणजे आम्हाला जायचंय कुठं, सगळे मित्र व्हिडिओ मध्ये चला इकडं चाललो तिकडं चाललो, म्हणजे आपली कॉमेडी पण असते व्हिडिओ मध्ये, म्हणजे निखिलनं हे केलं, मयूरनं, असं म्हणजे आपलं चालूच असतंय. मग पोरं आता आपल्याच समजत आहे, म्हणजे नाही का मित्र आहे बुवा पुढं चाललंय, पोरांचं एकदम सपोर्ट. पोरांना म्हणलं आपल्याला इकडं जायचंय, तो म्हणणार विशाल असं असं जाऊ आपण. आणि मुलींचं सांगायला गेलं तर स्टार्टिंगला मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा म्हणजे एवढं हे नव्हतं, पण नंतर नंतर चर्चा व्हायला लागली, म्हणजे कॉलेजमध्ये बाहेर. मग मुली म्हणायला लागल्या आमच्या इकडे याचं लय कौतिक होतंय बरं का, असं असं आहे, असं असं आहे.
हा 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 हा
हा, असं म्हणजे गोष्टी असतातच.
बरोबर. किती प्रपोज पडले आता?
नाही, प्रपोज म्हणजे सांगण्यासारखं नाहीये.
म्हणजे सांगण्यासारखं नाही, म्हणजे प्रपोज पडलेले आहेत.
म्हणजे हा, म्हणजे आता ते मुलगा आहे म्हणले होती साहजिक आहे, पण मग कसं आहे, काम महत्वाचं आहे. मी आता कामच करतोय.
बरं, आकडा तर सांगा किती प्रपोज पडले.
नाही, आकडा नाही सांगता येणार आता. म्हणजे म्हणजे आकडा म्हणजे आता मी एवढं मोजलं नाही असं, म्हणजे एवढे पण नाही असं.
अरे बापरे. बरं, बढिया, चलो काय नाही, काय आपलं शेवटी युथ बघतोय, त्याच्यामुळे हे प्रश्न विचारणं गरजेचे आहेत.
हा, बरोबर.
आणि मलाही थोडीशी क्युरियासिटी होती की एक 50,000 फॉलोअर झाल्यावरती किती प्रपोज येतात बा.
नाही.